मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रात कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या पद्धतीने कांदा बाजारभाव झाले वाढलेला आहे हे आपण बघणार आहोत. सुरुवातीला महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, संगमनेर असेल, राहता असेल, या सर्व ठिकाणी आजच्या मितीला कांदा आवक जी आहे ती थोडीशी घटल्याचं पाहायला मिळतं. परिणामी महाराष्ट्रात आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये दोन हजार अडीच हजार रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव प्रति क्विंटल आहे. महाराष्ट्रातील शिरूर या ठिकाणी आज अकराशे क्विंटल आवक आली आहे. एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव शिरूर कांदा मार्केटमध्ये बघायला मिळतात. शिरूर कांदा मार्केट सरासरी आवक जी आहे ती हजार अकराशे क्विंटल प्रति दिवस असते. आजच्या मितीला अकराशे क्विंटल आवक आली आहे. हजार ते बावीसशे रुपये सरासरी बाजारभाव आहे. त्यानंतर नाशिकमधील पिंपळगाव बसवंत दोन हजार चारशे नव्वद क्विंटल आवक आली आहे. एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आहे. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर अकरा ते वीस रुपये. त्यानंतर जुन्नर आळेफाटा चार हजार क्विंटल आवक आलेली आहे. जुन्नर आळेफाटामध्ये एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आहे. त्यानंतर संगमनेर कांदा मार्केटसाठी महत्त्वाचं मानलं जाणारं संगमनेर या ठिकाणी सात हजार आठशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. आठशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर या शहरामध्ये आजच्या मितीला आहे. त्यानंतर पुणे सातशे सात हजार शंभर क्विंटल आवक आलेली आहे. एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये आहे. पुणे शहरामध्ये सरासरी बाजारभाव वीस रुपयापर्यंत आहे. अकोला एक हजार पाचशे क्विंटल आवक आलेली आहे. एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे सर शहर पुणे अठराशे, जुन्नर एकवीसशे, मंगळवेढा सतराशे, पिंपळगाव वसंत सोळाशे, संगमनेर दोन हजार, पिंपळगाव वसंत अठराशे, त्यानंतर पारनेर दोन हजार. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर शहरांचा विचार जर केला, खेड पंधराशे, शिरूर एकोणावीसशे, राहता अठराशे, जुन्नर एकवीसशे, पुणे अठराशे, पिंपळगाव बसवंत एकोणीसशे अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला कांदा बाजारभाव होता. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव तीन हजार साडेतीन हजारपर्यंत वाढण्याची शक्यता आहे, कारण सध्या आवक काही ठिकाणी घटलेली आहे. महाराष्ट्रातील कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट, त्याचबरोबर कांदा बाजारभावाची आवक, कमान कमाल बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. येत्या काही दिवसामध्ये कांदा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. याचं कारण असं आहे की व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे की महाराष्ट्राच्या बाहेर कांद्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे लेटेस्ट अपडेट रेट असे आहे बघा, हजार ते पंधराशे बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. हेच बाजारभाव तीन हजार रुपयापर्यंत जाऊ शकतात. आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा व लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करू करा. धन्यवाद मित्रांनो. आपणास व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि आपण कोणत्या ठिकाणाहून व्हिडिओ बघतात हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.